Deglur येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दिवंगत नेते अजितदादा पवार यांच्या अस्थिकलशाचे दर्शन देगलूर नगर परिषदेसमोर ठेवण्यात आले होते. यावेळी शोकसभेतून दादांना अभिवादन करण्यात आले. यावेळी कंधार लोहा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर, देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर, माजी आमदार सुभाष साबणे, मोहन हंबर्डे, NCPचे ज्येष्ठ नेते व्यंकटराव पाटील गोजेगावकर, NCPचे नांदेड जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, मिनल खतगावकर, NCPचे नेते लक्ष्मीकांत पद्मवार, काँग्रेसचे नेते डॉक्टर पूजा गायकवाड, देगलूरच्या नगराध्यक्षा विजयमाला बालाजी टेकाळे, नगर परिषदेच्या मुख्याधिकारी नीलम कांबळे, उपनगराध्यक्ष अंकुश देगावकरसह अनेक आजी माजी नगरसेवक, नांदेड जिल्हा व देगलूर तालुक्यातील अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
देगलूर नगरपालिकेच्या वतीनं सर्व पक्षीय शोकसभेचं आणि अस्थि कलशाच्या दर्शनाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. आज दादांच्या अस्थी जी मंडळी त्यांच्यावरची आरती आहे ती बारामतीला जाऊ शकली नाही आणि सगळ्या महाराष्ट्रातील जनतेच्या भावना लक्षात घेऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये अस्थि कलश फिरवण्याचा निर्णय झाला. त्या पद्धतीनं नांदेड जिल्ह्यात देखील अस्थि कलश आपण आज रथाद्वारे सर्व ठिकाणी नेतोय. त्याच पद्धतीनं देगलूरला आला. देगलूरलाही देगलूरकरांनी त्यांना आदरांजली वाहिलेली आहे. दादाच्या जाण्याचं दुःख हे त्यांच्या कुटुंबापेक्षाही कार्यकर्त्याला न पेलणार आहे. कामाच्या संदर्भातला दादा माणूस, कामाच्या संदर्भातला आपला माणूस, तिची काही ओळख अख्ख्या महाराष्ट्रात निर्माण झाली. त्याच्यामुळं महाराष्ट्रातली सर्व लोक मग कुठल्याही पक्षाचे असतील ती जोडली गेली. काम करत असताना कधी कोण्या पक्षाचा कोण आहे यापेक्षा त्या कार्यकर्त्याचं समोरच्या लोकप्रतिनिधीचं काम झालं पाहिजे ही भावना मनाशी ठेवणारा नेता आज आपल्यातनं गेलाय. याचं दुःख मला जेवढं आहे तेवढंच सगळ्यांना देखील आहे. आज देगलूरमध्ये देगलूरकरांच्या भावनाही त्याच आहेत की ज्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना.
आणि मला असं वाटतं की त्या दिवशी नगरपालिकेच्या काही कामाच्या संदर्भाने आपले लक्ष्मीकांत पदमवार ते दादांना भेटण्यासाठी तिथे गेले, परंतु दुर्दैवाने त्यांची भेट होऊ शकली नाही. नाहीतर नांदेड जिल्ह्यातला शेवटच्या क्षणी भेटणारा आपला पदाधिकारी म्हणून पदमवार झाले असते. मी श्रद्धांजली सभेतही सांगितलं की मी फोन केला त्यांना भेट झाली का, पण दुर्दैवाने त्यांची पण भेट होऊ शकली. पण 25 तारखेला हिंददी चादरच्या निमित्तानं आदरणीय गृहमंत्री महोदय, आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय दादा साधारणतः दिवसभराच्या कार्यक्रमात होता. 12 ते 6 वाजेपर्यंत नांदेडमध्ये अनेकांच्या भेटी झाल्या, अनेकांना बोलले. ती शेवटची आठवण नांदेडकरांच्या ह्याच्यामध्ये राहील.
दादांची या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यामध्ये सभा झाली होती आणि सभा पाण्याच्या व्यत्ययामुळे या ठिकाणी पूर्ण नाही झाली, पण दादा एक शब्द देऊन गेले होते की देगलूरसाठी कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडून देणार नाही. या ठिकाणी त्यांनी शब्द दिला होता आणि दादाचा शब्द एकच वादा ज्या पद्धतीनं दादांना ओळखलं जातं.
ती देखील जबाबदारी आता पक्ष कुठलाही असला तरी तिथले स्थानिकचे आमदार अंतापूरकर असतील, मी असेल, आमच्या शेवटी विकासाचा प्रश्न आहे. निवडणुकीतला भाग दादा नेहमी सांगायचे. आपण जर दादाचे अनेक वक्तव्य ऐकले, निवडणूक हा विषय संपला की विकासाचं राजकारण सुरू झालं पाहिजे. आणि दुर्दैवानं मी देखील दादांना हेच बोललो होतो, तर दादा मला हेच म्हणाले की देगलूरकरांसाठीचं आठवणीत राहण्यासारखं एखादं काम घेऊन या आणि उद्याच्या बजेटमध्ये मी त्याची तरतूद करून देईन. पण काळाने त्याच्या अगोदरच घाला घातला. पण आम्ही देगलूरकर असतील, आम्ही असेल, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना भेटू, दादाने दिलेल्या आश्वासनाची त्यांना आठवण करू. आणि शेवटी दादा आणि त्यांनी एकत्रित काम केलेलं असल्यामुळे दादांच्या कार्यकर्त्यांच्या भावना माननीय मुख्यमंत्री पण समजावून घेतील आणि मदत करतील. त्याच्यामुळे देगलूरला विकासाला निधी कमी पडेल असं मला वाटत नाही.
एकूणच अजूनही ही चर्चा होती की नांदेडमध्ये एक मंत्री देखील या ठिकाणी दादाच्या माध्यमातून मिळणार आहे अशी मोठ्या प्रमाणात चर्चा देखील होती.
ते कार्यकर्ता म्हणल्यावर भावना असणं त्याच्यात गैर नाही आहे, पण मंत्रिपद मिळण्यापेक्षा दादा केले याचं दुःख जास्त आहे.
अजूनही काही जणांचा विश्वास बसत नाही की दादा या ठिकाणी गेलेत असं, तरीही अजूनही माध्यमामध्ये वेगवेगळे
हीच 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 श्रद्धा आहे, ही जी श्रद्धा आहे दादावरची की दादा गेले नाही त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही. मी सकाळी व्हिडिओ बघत होतो, एक लहान बाळ आपली आई त्याला दूध पाजताना दादाला बोलव, दादाचा व्हिडिओ लाव, दादाचा व्हिडिओ लाव. आणि मग मला ते कळत नव्हतं की तो बनवला आहे का काय केला, म्हणून माझ्या मुलीला विचारलं. तो प्रॅक्टिकल व्हिडिओ आहे.
म्हणजे लहान मुलं देखील, ते दूध पिणारे मुलं देखील दादांचं ऐकण्यासाठी ही या भावना या महाराष्ट्रात निर्माण झाल्या. त्यामुळं दादा गेले याच्यावर विश्वास बसत नसेल तर शेवटी गेले हे सत्य आहे आणि ती त्यांची जी काही प्रेरणा होती ती घेऊन पुढे चालणं काम आहे.
महाराष्ट्र राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचा 28 तारखेला अकाली असं निधन झालं. त्यानंतर 29 तारखेला त्याचा अंत्यविधी झाला. अंत्यविधीला जे कार्यकर्ते पोहोचू शकले नाहीत त्या कार्यकर्त्यांना दादांच्या हस्ते दर्शन व्हावं या भावनेनं पक्ष कार्यालयातून महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये दादांच्या अस्थिचं दर्शनासाठी अस्थिच्या कलशाचं विभाजन करून वेगवेगळे कलश तयार करण्यात आले होते, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्राच्या जे दादाला ज्ञान होतं महाराष्ट्राचं, चांद्यापासून बांद्यापर्यंत आणि चारी दिशेला महाराष्ट्राच्या दादा पूर्ण महाराष्ट्राला ओळखत होते. त्या दादांच्या अस्थी संपूर्ण महाराष्ट्राच्या नद्यामध्ये गेल्या पाहिजेत या भावनेनं दादांच्या अस्थी विसर्जन पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होत आहे. गोदावरी नदीमध्ये नांदेडला आज काळेश्वर येथे दादांच्या अस्थी विसर्जन होणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज जी कलशाची यात्रा निघाली होती ती नायगाव मार्ग शंकरनगर नरसी देगलूरला आली. इथून ती यात्रा मुखेड लोहा कंधार जाऊन नांदेडला विसर्जन आहे. त्यासाठी यात्रा इथं आली होती. सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन नगरपालिकेच्या वतीने करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब, देगलूर बिलोरचे आमदार श्री जितेशभाऊ अंतापूर साहेब आणि पक्षाचे काही माजी आमदार, जिल्हाध्यक्ष वगैरे सगळे लोक आले होते.
काय सांगाल सर की या ठिकाणी सभा, विजयी सभा होणार होती, पण या ठिकाणी दुःखद अशी शोकसभा या ठिकाणी घ्यावा लागत आहे, काय भावना सर?
दादांनी देगलूर यात आपला शब्द दिला होता, बरोबर आहे. मी दादाला भेटण्यासाठी 8 तारखेला मुंबईलाच होतो, परंतु दुर्दैवानं मी फोन लावलं तेव्हा जर मी बाय रोड मुंबईला गेलो होतो, त्यामुळे पहाटे 4 वाजता पोहोचलो. मला माहीत होतं दादा 7च्या पहिले भेटतील, पण दुर्दैवानं मी गेल्यानंतर 2-3 तास झोपी गेलो. उठल्यानंतर फोन केला तर दादा बारामतीला गेले म्हणून कळालं. संध्याकाळी भेटायची शक्यता होती, परंतु आता ती भेट कधीच होऊ शकणार नाही.
एकूणच दादा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी सांगितलं होतं त्यांनी सभेमध्ये की या ठिकाणी मोठा निधी मी या ठिकाणी देणार आहे, त्यांनी शब्द दिला होता. त्यानंतर या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून देगलूरकरांनी तुम्हाला सत्ता देखील दिली. तर निधीसाठी कशा पद्धतीची मागणी होणार? आता सुनेत्रा पवार यांनी देखील आता उपमुख्यमंत्री झाल्यानंतर देगलूरसाठी तेवढाच निधी या ठिकाणी आणणार आहात.
सर्वप्रथम देगलूरच्या जनतेला दादाची कायम आठवण राहावी यासाठी नगर परिषदेच्या माध्यमातून जे चमकुमडे ते व्यापारी संकुल उभा करण्यात आले आहे, त्या व्यापारी संकुलाला स्वर्गीय अजितदादा पवार हे नाव देण्याचं आमच्या बैठकीत ठरलेलं आहे. तसा येणाऱ्या बैठकीमध्ये विषय प्रत्येक विषयसुद्धा असणार आहे. दादांचे प्रती आमच्या ज्या भावना आहेत त्याच भावना पवार कुटुंबियाच्या देगलूरकरांच्या बाबतीत आहेत. सुनेत्रा वहिनींनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर त्या दादाच्या पद्धतीनंच काम करतील आणि दादासारखंच काम करतील अशी आम्हा सर्वांना अपेक्षा आहे. माणूस म्हटल्यावर थोडा बहुत फरक पडतो, परंतु विकासाचा निधी कसा आणायचा, कसा करायचा त्याचं मला पूर्व कल्पना आहे. देगलूरवासियांना जे काही शब्द दिला होता त्या शब्दाने कुठेही काही पडणार नाही. थोडा विलंब होईल, परंतु आपण जे देगलूर शहराला स्वप्न दाखवलं देगलूरवासियांना, ते स्वप्न आपण निश्चितच पूर्ण करू.